रोह्यातील धगडवाडीत गरीब कुटुंबावर अन्याय. रोहा महसूल विभागाकडून शेतकऱ्याच्या घरावर चालवला जेसीबी. धनदांडग्याकडून प्रशासनाचा धाक दाखवून दादागिरी. तवटे कुटुंब रस्त्यावर, लवकरच कोर्टात दाद मागणार. रोहा तालुक्यातील धगडवाडी येथील तवटे कुटुंबाचे घर चक्क प्रशासनाचा धाक दाखवत काही धनदांडग्या व्यक्तींनी जमीनदोस्त केले. पोलीस बंदोबस्त आणि बॉडीगार्ड यांच्या धाकाने हे कुटुंब सध्या भीतीच्या छायेत वावरत आहेत. तवटे कुटुंबाची मालकीची जमीन कोलाड परिसरातील धगडवाडी गावात मुख्य रस्त्यावर आहे. मात्र चक्क प्रशासकीय यंत्रणा सोबत घेऊन हे घर जेसीबीच्या सहाय्याने तोडण्यात आले. कोणतीही पूर्वसूचना न देता तवटे कुटुंबाची जागा हडप करण्याचा डाव या व्यक्तीचा असून आम्हाला योग्य तो न्याय मिळाला नाही तर येत्या काही दिवसांत आपण मंत्रालयातील दालनात उपोषणाला बसू, असा इशारा आता या कुटुंबाने दिला आहे. शिवाय या विरोधात न्यायालयात दाद मागणार असल्याचं देखील कुटुंबियांनी सांगितले.
ही जागा पंचवीस तीस वर्षापूर्वी पडीक जागा होती. ही आमच्या चुलत्याने सगळी डेव्हलप केली. पंचवीस तीस वर्ष डेव्हलप केली झाली. तिथं पोल्ट्री बांधलेली होती. स्वतः घर म- एक घर बांधलेला होता. पोल्ट्रीमध्ये एक म्हैस होती, घर होतं, राहतं घर. काय तहसीलदाराच्या म्हणजे कोर्टामध्ये ह्या चालू आहे आणि तहसीलदारांनी परवानगी देऊन एका एक ते दोनच दिवसामध्ये त्यांनी येऊन फौजफाटा आणून सगळ्यामध्ये घर तोडलं, सगळं केलं. एकीकडे सरकार म्हणतोय घर बांधा आणि एकीकडे सरकारच देतोय का बाबा घर तोडा म्हणून. हा म्हणजे न्याय कुठला? हा मला माझी माझी स्वतःची मागणी आहे बाबा, माझ्या चुलत्यावर अन्याय झालेला आहे, हे मुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यावं. काय नाही लक्ष दिलं तर आम्ही चार ते आठ दिवसामध्ये नाही काय आम्हाला ह्याच्यातनं मार्ग निघाला तर आम्ही चार ते आठ दिवसामध्ये मंत्रालयात येऊन ठाण मांडणार. का पर्याय नाही आता आमच्याजवळ. का तो म्हणतो आम्हाला ह्याच्यात ह्याच्यात ना का म्हणजे इकडे तिकडे धावाधाव केल्याशिवाय काय नाही. आणि ह्याच्यामध्ये ह्याच्या मागं जो घेतलेला माणूस आहे ना त्यांनी समोर यावा. इथले राजकारणी लोक येतात ना हे सोडून द्यावं. स्थानिक स्थानिकमध्ये ज्यांनी घेतले ना त्यांनी इथं यावं.
मग हे गेट लॉक केलं आहे का?
हा गेट तिन्ही गेटला लॉक केलेला आहे. आम्हाला अजिबात जाऊन देत नाही, काही नाही. आणि एक ही जी जी आता जी झायलो आहे, हे झायलोमध्ये जी माणसं आहेत हे बॉडीगार्ड आहेत असा आमचा अंदाज आहे.
मग आतमध्ये
आणि आमच्या चुलत्याच्या आमच्या जो- जीवाला धोका आहे. का माहिती आहे, ही गाडी ही शंभर टक्के ह्या गाडीमध्ये जे आहेत ना हे सगळे बॉडीगार्ड आहेत, सगळे बॉडीगार्ड आहेत. तुम्हाला तो मगाशी तिथे पिया खायला बसलेले होते आमच्या चुलतीला. तुम्हाला तो सकाळी मी स्वतः आलो होतो, माझा प- प- चुलत भाऊ, आ, चुलती, मी, माझा पोरगा, आम्ही चौघजण आलो. इथं विचारलं बुवा आमची म्हैस, तर काय सांगितले, थांबा पाच मिनटं, आ, वकिलांना येऊ द्या. वकिलांना येऊ द्या बोलले, पाच मिनिटात हे करतो. त्याच्यानंतर पाच मिनिटात हे झाले नाही. त्याच्यानंतर तासभर इथं चुलती थांबली. नंतर काय सांगतायत, नाही तुम्ही काल संध्याकाळी घेऊन गेले. अहो काल संध्याकाळी घेऊन गेली बोलते तुम्ही, मग तुम्ही पै आले आले तुम्ही आम्ही गेटवर आले आले बोलायला पाहिजे होते ना. काल संध्याकाळी घेऊन गेले, मग तुम्ही आता कशासाठी आले? हा एक तासामध्ये तुम्ही म्हणतात काय तुम्ही घेऊन गेलीत, मग ही ती म्हैस यांनी नेऊन विकली का काय केली आम्हाला काही माहिती नाही.
आता मागणी काय?
आमची मागणी एकच आहे फक्त, काय सरकारकडे मागणी एकच आहे फक्त, बुवा आमची जागा आहे हे फक्त ह्याच्यावर हे करावं.
आमची जागा ही आम्हाला भेटली पाहिजे.
सरकारने न्याय द्यावा.
सरकारने न्याय द्यावा, मग मुख्यमंत्र्यांनी न्याय द्यावा, असं आमचं म्हणणं आहे.
ते जर
मी दोन हजार नऊ साली कोर्टात दावा दाखल केलेला आहे. दावाची सुनावणी चालू आहे आणि कोर्टात दावा चालू असताना ह्या जो कोण खरेदीदार आहे भोसले यांनी तहसीलदाराकडे अर्ज केला. तहसीलदारांनी आम्हाला नोटीस दिली. आम्ही तहसीलदाराला विनंती केली की बा सदर मॅटर हा दिवाणी न्यायात चालू आहे, त्यामुळे तुम्ही काय याच्यात इंटरफेअर करू नका. परंतु तहसीलदारांनी न ऐकता तेवीस एकोणीस तारखेला याची घर घराची ऑर्डर केली का जमिनीची केली ते काही कळाय मार्ग नाही, पण आम्हाला दिसते जमिनीच्या ताब्याबाबत ऑर्डर आहे, घराबाबत कुठली ऑर्डर नाही. दुसरा प्रश्न असा साहेब, हा जो काय कंपाऊंड आहे हा कंपाऊंड त्याला विकलेला नाही, हा हा त्यांनी बेकायदेशीर काम केलेला आहे. ह्या कंपाऊंडाचा त्यांना ताबा देण्याची कुठेही ऑर्डर झालेली नाही. नऊ हेक्टर पाच आरचा खरेदी खत झालेला आहे. ती जागा पलीकडे आहे आणि ही जागा माझी आहे, माझ्या ताब्यात आहे, ती माझीच आहे. पण तूर्त काय झालंय, आम्ही केळीला वेगळं कंपाऊंड केलंय आणि ह्या नारळा झाडांना वेगळं केलंय आणि घराला वेगळा केलाय. त्यामुळे ही जी जागा नव्वद गुंठे आहे ही जागा त्याला विकलेली नाही समोरच्या पार्टीने.
बरं, आता तुम्हाला जाऊन देतात का आतमध्ये?
आता जाऊन देत नाही, आता लॉक केलाय, तिथं माणसं बसवलेत.
कोण माणसं बसवलेत?
मग ती कोण माणसं अनोळखी आहेत, ती जाऊनच देत नाही. आमची म्हैस आतमध्ये आहे, ती वियालेला चार दिवस झाले,
चार दिवस झाले,
चार दिवस झाले.
तिचा दुधाची काय अवस्था आहे माहित नाही, ती मेले का जिवंत आहे
चार दिवस तिला पाजली नाही तिला मी.
हो, तिला नाही पाणी
ती जाऊन देत नाही.
किती दिवस झाले पाडून?
नाही, चारा नाही, खायला नाही, काय
म्हशी
पाडून
नाही.
पाडून तेवीस तारखेला पाडलं, तेवीसला सकाळी मी म्हैस पाजले, तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस आज सहा दिवस झाले, म्हशीचा पत्ता नाही. आता म्हणते तुम्ही नेली. आता दोन्ही गे गेटला लॉक आहे, तिन्ही गेटला लॉक आहे आणि हे म्हणतात तुम्ही म्हैस नेली.
तिने घेतला लॉक आहे.
हे विकतील पण आतले लोक.
तक्रार केली का तुम्ही?
तक्रार केली ना आम्ही, ही काही तक्रार पोलिसांनी पण तक्रार घेतली नाही, आम्ही डीवायएसपी कडे गेली. असा विषय आहे. आमच्यावर खूप मोठा अन्याय झालेला आहे. आमचं घर अनाधिकारी मोडलेलं आहे. ऑर्डरमध्ये ह्या क्षेत्राचा साहेब कुठेही उल्लेख नाही आणि यांनी बेदरकारपणे हा घर तोडलेला आहे.
आणि सर
घर त्या एरियात येतच नाही.
आणि सरकार नाही नाही सरकार आणि
आता मागणी काय तुमची?
आता
आणि लाडका भाव,
सरकार
आमची मागणी अशी आहे,
लाडकी बहीण घर द्या निघाले, सगळं द्या निघाले, आमचं घर
सर सरकार
आता
तोडतायत
सरकार
आता आता आमची अशी मागणी आहे की खरोखर जर का गव्हर्नमेंटला संवेदना असतील तर त्यांनी प्रत्यक्ष येऊन बघावं आणि ह्या ऑर्डर झाली काय ती बघावी.
लाडक्या बहिणीचा. हा कुठला न्याय? हा लाडका भाव, लाडकी बहीण
जर ही ऑर्डर नसेल तर ह्यांच्यावर गुन्हे दाखल करावे.
घेऊन गेली. सर, मी संध्याकाळी म्हशीला न्यायला आलोच नाही.
हा, नाही नाही तुम्हाला तो
जर मी म्हशीला
आणि
आणि ज्यावेळेस आम्ही इथं
न्यायला
लॉक आहे तर म्हशी
गेट आणि गेटवर आम्ही
आलो तर मला एक तास
नेणार कुठं?
आलो, गेटवर आलो त्यावेळी यांच्या समोर बोलले पोलीस, यांच्या ते
उभी का केलं इथे? मला एक तास वकील येत आहेत, दोन
म्हणजे
बोलले, काय बोलले,
मिनिटात येत आहेत.
तुमचं म्हणणं असं आहे की मुख्य प्राण्यावर सुद्धा अन्याय झालेला आहे.
अन्याय केला ह्यांनी.
अन्याय करतात. हा, मुख्य पाण्यावर पण अन्याय केला.
आणि मी एक तास इथे उभी राहिली, एक तास उभी राहिली. आधी बोलले नाही, त्यांनी बोलायला पाहिजे होतं की ओ तुम्ही आलात, तुमची म्हैस संध्याकाळी घेऊन गेला, तुम्ही बाजूला व्हा.
आधी बोलले काय वकिलाला विचारतो म्हणून सांगतो म्हणून. काल काल संध्याकाळी तुम्ही नेलेत, काल संध्याकाळी नेलेत आणि.
बोलले सर, त्यांनी मला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.